आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्यावर पथकाची धाड, काही कागदपत्र, स्टॅम्प पेपर जप्त. मालपूर गावातील अर्जदार जगदीश वसंत भावसार यांनी अर्ज केला असता त्या अनुषंगानं आज दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी मालपूर येथील भवानी नगरातील उत्तम माळी व जिजाऊ माळी यांच्या घरी अवैध सावकारी व्यवहार करतात म्हणून तक्रार दाखल केली असल्यानं मी दुधाप्पा शिरगावे, सहाय्यक निबंधक, शिंदखेडा इथं धाड टाकली असता काही पावत्या, कागदपत्रे, स्टॅम्प पेपर सापडले असून पुढील कारवाईसाठी पुढे पाठवणार आहे. तरी 5 ते 10 तास चौकशी करण्यात आली असल्याचं तपासणी करण्यात आली आहे. यावेळी शिंदखेडा सहाय्यक निबंधक दुदाप्पा शिरगावे, उपजिल्हा प्रबंधक मनोज चौधरी, Dhule पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी गुरुवारी सकाळी ठीक 12 वाजता धाड टाकली आहे. त्यावेळी दोंडाईचा पोलीस अधीक्षक अविनाश दहिफळे, पोलीस अधिकारी देविदास चौरे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय शिंदे, महिला पोलीस पूजा अहिरी, महिला पोलीस वैशाली सोनवणे यांचे सहकार्य लाभले. शिंदखेडा तालुक्यातील पथक शशिकांत साळवे, सहकारी अधिकारी मनोहर माळी या पथकाने पंचनामा सुरू केला असता तब्बल 5 ते 7 तास सखोल चौकशी केली. पुढील कार्यवाही काय होते याकडे मालपूरकरांचं लक्ष लागले आहे. प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे.
आज मालपूरमध्ये श्री भावसार यांनी अर्जदारांनी अर्ज केला आज अवैध सावकारीखाली आणि त्यांनी उत्तम माळी आणि जिजाऊ माळी यांच्या विरोधात अवैध सावकारी करत असल्याची तक्रार या कार्यालयास दाखल केली. त्यानुसार सदर तक्रार आम्ही माननीय जिल्हा उपनिबंधक यांना देण्यात आली. देण्यानंतर माननीय मनोज चौधरी, जिल्हा उपनिबंधक Dhule आणि माननीय पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत धिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आपली जी टीम आहे, पथक आहे, ते प्राधिकृत करण्यात आले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही धाड अवैध सावकारीखाली धाड टाकण्यात आली. सदर पथकात मी स्वतः दुधाप्पा शिरगावे, सहाय्यक निबंधक तथा सावकारी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिंदखेडा आणि पोलीस खात्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री अविनाश दहिफळे यांच्या नेतृत्वात आजची हा अवैध सावकारीतील धाडीचा जो संकल्पना होती, आज धाड ही टाकण्यात आली. ह्या सदर धाडीमध्ये, सदर पथकामध्ये आमचे सहकार विभागाचे सहकार अधिकारी शशिकांत साळवे, सहकार अधिकारी श्रेणी 2 मनोहर माळी आणि पोलीस कॉन्स्टेबल चौरेजी, पोलीस कॉन्स्टेबल महिला Pooja, police constable Ahire madam, Sonawane madam आणि पोलीस कॉन्स्टेबल शिंदे हे या कामी हजर होती. या सर्वांनी मिळून आज सावकारी केलेली धाड यशस्वी केली आणि सदर धाडीमध्ये श्री उत्तम माळी आणि जिजाऊ माळी यांच्या घरी काही सौदा केलेल्या पावत्या, कच्च्या पावत्या, काही करारपत्रे, खरेदी खत, कच्च्या काही आक्षेपार्ह नोंदी हे आढळून आलेले आहेत. तर सदर या जे आक्षेपार्ह जे कागद आहेत हे आपण जप्त केलेले आहेत. जप्त केल्यानंतर याचा पंचनामा आता सध्या आपल्यासमोर चालूच आहे, आपण बघितला असेलच. सदर पंचनामा झाल्यानंतर या कार्यालयात त्यांची बाजू समजून घेण्यासाठी सुनावणी घेण्यात येईल. गैरकर्जदार आणि अर्जदार आणि गैरअर्जदार यांची सुनावणी घेण्यात येईल आणि सुनावणीनंतर जो काही मुद्दा सिद्ध होईल, पुरावा सिद्ध होईल, त्या अनुषंगानं तो कलम 16 खालचा जो अहवाल आहे तो माननीय जिल्हा उपनिबंधक माननीय मनोज चौधरी साहेब यांच्याकडे पाठवण्यात येईल. आणि त्या अनुषंगानं माझं आपल्याला आपल्या TV9 channel, आपलं स्वराज चॅनल आहे, या माध्यमाला मी या माध्यमातून एक जनतेला, शिंदखेडा तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की जे आपल्या तालुक्यात जी अवैध सावकारी जर चालू असेल, एखादा माणूस, एखादा सावकार अवैधरित्या लोकांना पिचत असेल, व्याजाच्या डोंगराखाली मारत असेल, तर त्या सर्वांनी आमच्या सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिंदखेडा किंवा सावकारी निबंधक सहकारी संस्था शिंदखेडा आमच्याकडे आपण संपर्क साधावा. आपण त्याला वेळीच पोलिसांच्या सहकार्यानं आपण त्याचा वेळीच बंदोबस्त करू किंवा त्यातून आपण मार्ग काढू, असं मी सर्वांना आवाहन करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.